जणांनी येऊन गाडीवरती फोटो काढावा अशी.
मी राहुल भाईला रात्रीच बोललोय की शेठ, तुमच्या मुलांना सरळ सांगा की आमची नाते, आमचं नातं आहे राहुल भाईचा माझा आणि प्रेमापोटी शर्यत होईल. राहुल भाईचे मामा ते माझ्या आत्याची मुलं आहेत डायगरचे, त्याला सरळ सांगितलं की तुमच्या मुलांना देखील सांगा तुमचा आनंद तुम्ही तुमच्या गाडीवर. आम्ही मी तर घरी रात्रभर पोरांना सांगतो आणि आता येता वेळी सांगितलं की बिलकुलही हा हंगामा नाही होणार, फक्त एक आपल्या गावदेवीच्या आईचं नाव आणि भेटलेला गुलाल कपाली लावून याचाच आनंद मानवायचा. काही राग रोष गोंगाट करता कामा नये कोणी.
बरोबर. अं, दादा, मग आज शर्यती किती वाजता होणार आहे?
शर्यत आता पावणे बाराचा टाईम आहे, बारापर्यंत काढूया.
ओके.
ते लोक आले तर जसे येतील तसे डिपॉझिट भरून आपण गाडी लवकरात लवकर करू. त्यांच्या घरी वाढदिवस आहे मुलाचा, त्यांच्या मुलाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, प्रजासत्ताक दिनाच्या पर सर्व पब्लिकला जनतेलाही शुभेच्छा.
अं, चालेल दादा, जास्त वेळ नाही घेत आहे. दादा, हा ही गाडी खेळण्यामागचं तुमचा अं, उद्देश काय आहे?
आमचा उद्देश एकच आहे, <clears throat> कधीतरी आपलाही नंदी उजेर द्यावा, काहीतरी त्याचं नाव व्हावा. त्यांनी ज्यांनी ज्या मालकांनी घडवला आंबा तांड्याचा बलिराम शेठ, त्याचंही नाव उजेर द्यावा, कन्नडचा, संभाजीनगरचा.
बरोबर.
याच खातीर आम्ही गाडी पकडलेली आहे. त्या मालकाने जबान दिली होती कधीतरी मोठी गाडी खेळू, तुमचंही नाव रोशन करू, आमचंही नाव रोशन होईल, हीच आमची अपेक्षा होती.
हं.
आज ती अपेक्षा आम्ही पूर्ण केलेली आहे. आमच्या अरिजीवर आम्ही हिंमत करून ही गाडी पकडली.
हं, चालेल दादा, शुभेच्छा देतो. मग पैऱ्याचं वगैरे कसं काय नियोजन केलं?
पहिल्याचं नियोजन आहे, पहिले काढू आम्ही.
लिपून आहे का?
सध्या तर आम्ही घरचा फेरा मारतोय आता, बाकी नियोजन आम्ही तुम्हाला नंतर कळवतो.
ओके,
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद दादा.